संत्र्यांची सर्वाधिक निर्यात बांगलादेशात केली जाते. मात्र तेथील सरकारनं संत्र्यावर किलोमागे 88 रुपये आयात शुल्क लावल्यानं संत्रा उत्पादकांचं मोठं नुकसान झालंय. बांगलादेशात अदा केलेल्या आयात शुल्काच्या 50% प्रमाणात म्हणजेच किलोमागे 44 रुपये अनुदान राज्य सरकार देणार असल्यानं संत्रा उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. संबंधित संत्रा उत्पादकांना जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडे 31 मार्चच्या पूर्वी प्रस्ताव सादर करावा लागणार आहे. तसे आदेश पणन संचालक डॉक्टर केदारी जाधव यांनी 18 जानेवारीला दिले आहे. बांगलादेश हा राज्यातील संत्र्याचा प्रमुख निर्यातदार देश आहे. यातच बांगलादेशमध्ये भारतातील संत्र्यावरील आयात शुल्क किलोमागे 88 रुपये वाढवल्यानं भारतीय संत्र्यांच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली आहे आणि पर्यायानं संत्र्याची निर्यात कमी झाली आहे. राज्यात संत्रा सर्वाधिक निर्यात व्हावा यासाठी शासनानं महाराष्ट्रातील संत्र्यांकरिता आयात शुल्काच्या 50% रक्कम अनुदान देण्याचा निर्णय 7 डिसेंबरला घेतला होता. त्या अनुषंगानं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहे. यामध्ये शेतकरी गट, शेतकरी उत्पादन कंपनी, सहकारी प्रक्रिया संस्था आणि निर्यातदार या घटकांचा समावेश केला आहे. योजना फक्त 31 मार्चपर्यंतच लागू असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे.